मित्रांनो, आज आपण या व्हिडिओमध्ये शिकणार आहोत की जिना वायरिंग कशी करायची. तर जिना वायरिंग करण्यासाठी आपल्याला असे टू वे स्विच पाहिजे. तर टू वे स्विच म्हणजे काय, तर ज्या स्विचला असे तीन टर्मिनल्स असतात यांना आपण टू वे स्विच म्हणतो. काही स्विचवर आपण बघू शकता की टू वे स्विचवर अशा दोन मार्किंग केलेल्या असतात. ठीक आहे, याला आपण काय म्हणणार, टू वे स्विच. तर असे दोन टू वे स्विचची आवश्यकता असते आपल्याला जिना वायरिंग करण्यासाठी. दोन टू वे स्विच, एक असं होल्डर आपल्याला बल्ब आणि होल्डर पाहिजे, ते आपण याच्यावरती चालू करून बघणार आहोत. काय करायचं आहे आपल्याला सर्वात प्रथम हे दोन टू वे स्विचचे वरचे जे दोन टोकं आहेत हे दोन्ही टोकं आपल्याला काय करायचे, शॉर्ट करायचे. आपण बघू शकता मी एक अशी वायर घेतली आहे. ही वायर काय करायची आपल्याला वायरचा एक टोक टू वे स्विचच्या ह्या वरच्या टोकाला जोडून घ्यायचा आहे. हा जो वरचा पॉईंट आहे या पॉईंटला आपल्याला काय करायचं आहे, टू वे स्विचच्या एक वायर जोडून घ्यायची आहे व हीच वायर आपल्याला काय करायचं आहे, दुसरा जो टू वे स्विच आहे या टू वे स्विचच्या वरच्या पॉईंटला जोडून घ्यायची. म्हणजे काय करायचं आहे आपल्याला दोन्ही टू वे स्विचचे वरचे जे पॉईंट आहेत ते आपल्याला काय करायचे, एका वायरने शॉर्ट करून घ्यायचे. बघू शकता अशा पद्धतीने आपण काय केले, दोन्ही टू वे स्विचचे वरचे पॉईंट काय केले, शॉर्ट केले. आता काय करायचं आहे आपल्याला, तर हे जे खालचे दोन टोकं आहेत हेही आपल्याला एका वायरने शॉर्ट करायचे आहे. तर बघू शकता मी एक अशी एक वायर घेतली. ही वायर काय करणार आपण इथे एक टोक ह्या पहिल्या टू वे स्विचच्या खालच्या टोकाला जोडून देणार आहोत. ठीक आहे, अशा पद्धतीने. व दुसरं जे टोक आहे ते आपण काय करणार आहोत, दुसऱ्या टू वे स्विचच्या खालच्या टोकाला जोडून देणार आहोत. अशा पद्धतीने आपण काय केलं, दोन्ही टू वे स्विचचे वरचे दोन्ही टोके व खालचे दोन्ही टोके काय केले आपण वायरच्या साहाय्याने शॉर्ट केले. बघू शकता आपण अशा पद्धतीने. आता आपल्याला काय करायचं आहे, एक वायर घ्यायची आहे अशा पद्धतीने. तर ही काय आहे आपली मेन फेज वायर आहे. काय करणार आहोत आपण, मेन फेज आपल्याला या ठिकाणून द्यायची आहे. अशा पद्धतीने आपण काय करणार, एका टू वे स्विचच्या पहिल्या टू वे स्विचच्या मधला जो पॉईंट आहे या मधल्या पॉईंटला आपण काय करणार आहोत, मेन फेज देणार आहोत. बघू शकता अशा पद्धतीने मी इथे फेजचं कनेक्शन करून घेतलं आहे. आता काय करायचं आहे आपल्याला, हा जो लॅम्प आहे आपला, हे होल्डर आहे, याच्यातली एक वायर काय करायची आपल्याला दुसऱ्या टू वे स्विचच्या मधल्या पॉईंटला जोडून घ्यायची. हा जो मधला पॉईंट आहे या मधल्या पॉईंटला आपल्याला होल्डरची एक वायर जोडून घ्यायची आहे अशा पद्धतीने. तर आपलं काय होईल, पूर्ण जिना वायरिंगचं कनेक्शन कंप्लीट होईल. अशा पद्धतीने आपण काय केलं, दोन्ही वायर व्यवस्थित जोडून घेतल्या. या साईडना मेन फेज व ह्या साईडना आपण काय केलं, बल्बची एक वायर जोडली. आता काय करायचं आहे आपल्याला, बल्बची एक वायर जी शिल्लक राहिली व ही फेज ह्या दोघींना आपल्याला सप्लाय द्यायचा आहे. हिला आपण फेज सप्लाय देणार व इथे आपण न्यूट्रल देणार बल्बला. त्याआधी आपण काय करू, या होल्डरला एक बल्ब असा लावून घेऊ. ठीक आहे, अशा पद्धतीने आपण इथे बल्ब लावून घेतला व आपलं कनेक्शन पूर्ण झालं आहे. दोन्ही स्विच व्यवस्थित करून घ्यायचे. ठीक आहे, आता आपण याला सप्लाय देऊन चेक करून बघू. ठीक आहे, अशा पद्धतीने मी काय करणार आहे, याची ही जी एक न्यूट्रल आहे ही न्यूट्रल आणि याची ही फेज.
ज्यांना आपल्याला काय करायचं आहे, सप्लाय द्यायचा आहे व चेक करायचं आहे की आपले जिना वायरिंग व्यवस्थित काम करते की नाही. बघू शकता हा बल्ब आहे, हे दोन टू वे स्विच आपण स्विच ऑन करणार आहोत. ठीक आहे, आता स्विच ऑन केला असता काय आहे, आपले दोन्ही स्विचना हा बल्ब चालू बंद झाला पाहिजे. आता याच्यानेच पुन्हा आपण काय करू शकतो, बंदही करू शकतो. बघू शकता ह्या स्विचने आपण हा बल्ब चालू बंद करू शकतो, ह्याही स्विचने आपण हा बल्ब चालू बंद करू शकतो. अशा पद्धतीने आपण जिना वायरिंग अगदी सोप्या व सिंपल पद्धतीने पूर्ण करू शकतो. जर व्हिडिओ आवडला आपल्याला तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा व चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.